राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात विविध विकास कामे व लोक कल्याणकारी योजना राबविल्या याची माहिती नागरिकांना व्हावी, या विविध योजनेचा लाभ घ्यावा यासाठी आलेले विकसित भारत संकल्प यात्रेचा रथाचे कळस बुद्रुक येथे भव्य गाजत वाजत ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. कळसगावचे सरपंच राजेंद्र गवांदे यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना राबविल्या असून शेतकरी हिताचे निर्णय घेतले असून सहा हजार केंद्र व राज्य सरकारचे सहा हजार दिले आहे. पी एम आवास योजना, रमाई आंबेडकर घरकुल योजना, ओबीसींना घरे देण्याची योजना या काळात राबवली आहे. विकसित भारत संकल्पने यात्रेअंतर्गत नागरिकांनी पी एम स्व स्वनिधी योजना, पी एम आवास योजना, स्वच्छ भारत मिशन, आयुष्यमान कार्ड, उज्ज्वला योजना, आधार अपडेट, पी एम मुद्रा योजना आदींचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. भाजपचे जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाकचौरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा अंत्योदयचा विचार डोळ्यासमोर ठेवून उज्ज्वला गॅस योजना, जनधन योजना, सौभाग्य वीज योजना, अटल पेन्शन योजना, विश्वकर्मा योजना, किसान सन्मान निधी, स्वच्छ भारत मिशन, आयुष्यमान कार्ड, घरकुल योजना शेवटच्या व्यक्तीला देण्याचे काम केले आहे. रथाचे स्वागत भाजपाचे जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाकचौरे यांनी हार घालून केले. महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच राजेंद्र गवांदे यांच्या हस्ते तर पोलीस पाटील गोपीनाथ ढगे यांनी श्रीफळ वाढवून केले. शिक्षक भाऊसाहेब वाकचौरे, मधुकर नवले, ग्रामसेवक कचरू भोर यांनी सामुदायिकरित्या पंचप्राण शपथ देण्यात आली. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कामगार तलाठी सागर लांडे, कळसेश्वर विद्यालयच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता शेलार, मुख्याध्यापक अनाजी मुठे, सुरेश गोसावी, कृषी सहाय्यक अमृता गोंदके, अंगणवाडी पर्यवेक्षिका सोनाली बनगडे, आरोग्य समुपदेशक अधिकारी सोनाली लोखंडे, पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर आनंद देठे, आरोग्य सेविका प्रतिभा अंदुरे, शिक्षिका संगीता दिघे, ग्रामपंचायत कर्मचारी संजय सोनवणे, माधव वाकचौरे, शंकर वाघमारे, सौ मीनाक्षी पाठक आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra shahi news मराठीसाठी भाऊसाहेब वाकचौरे, अकोले.
कळस गावच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं मी सरपंच म्हणून आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी जल्लोषात त्याचं स्वागत केलेलं आहे. खरं तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतील एक विकसित आपण ज्याच्याकडे पाहत आहोत आणि खऱ्या अर्थानं हा भारत देश विकसित होत आहे यामध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. खरं तर शासनाच्या अनेक योजना ज्या आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत, गोरगरीब माणसापर्यंत आज येत आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण सर्वजण अनुभवतो आहोत. आणि मग त्या माध्यमातून आज या आपल्या गावाचा जरी विचार केला, ग्रामीण भागाचा जरी विचार केला, त्या अनेक योजना आहेत. त्यामध्ये जी जलजीवनची योजना आहे, प्रामुख्याने त्या योजनेचा मी खरं तर मनपूर्वक त्या शासनाचा धन्यवाद व्यक्त करतो की आज जी जलजीवनची योजना आहे, आज स्वतःचं स्वतःच्या घराची पाईपलाईन माणसाला घाईघाई करता येत नाही, परंतु आज प्रत्येकाच्या दारापर्यंत, घरापर्यंत शुद्ध पाण्याचा जो पुरवठा कर के केला जाणार आहे त्याची योजना आज प्रत्येकाच्या घरापर्यंत जाणार आहे, ते काम देखील आज पूर्णत्वास होत आहे. अशा अनेक महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत की त्या ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत जात आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी सरकारचं मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. आणि म्हणूनच आज कळस गावातील सर्व नागरिकांनी त्यांचं ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. स्वच्छ भारत अभियानमध्ये देखील त्यातील एक दुसरा टप्पा आहे. आज गावागावामध्ये स्वच्छ भारतचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचा निधी देखील ग्रामपंचायतला आज कळस गावामधील देखील प्राप्त झालेला आहे आणि म्हणून त्याबद्दल देखील मी सरकारचं अभिनंदन करतो. गेल्या काही दिवसापूर्वी या गावामध्ये स्वच्छतेसाठी या ठिकाणी आम्हाला एक रथ दिलेला आहे, तो रथ देखील या गावामध्ये आलेला आहे. अशा अनेक ज्या गोष्टी आहेत त्या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत पोहोचत आहे. आणि म्हणून शिक्षणाच्या योजना असतील, शिक्षणाच्या सर्वसामान्य विद्यार्थ्याला शिक्षणाच्या योजना आहे, ते शिक्षण देखील आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना मिळतं आहे. ते नरेंद्र मोदी सरकारचं जे काम आहे खऱ्या अर्थानं उत्कृष्ट आहे, त्याचं निश्चितपणानं अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून मी तमाम गावकऱ्यांच्या वतीनं पुनश्च एकदा नरेंद्र मोदी सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो. हां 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 चालू का? त्याचबरोबर आपला जो सर्व हे सरकार देखील शेतकऱ्यांचं हिताचं आहे. गे गेल्या अनेक दशकामध्ये आपला हा पिकाकडे नजर, अवकाळी पाऊस असेल किंवा ह्या गोष्टीनं शेतकरी हातबल व्हायचा, मात्र जेव्हा जेव्हा गरज येईल तेव्हा तेव्हा शेतकऱ्याला मनोबल वाढवण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी सरकार धावलेलं आहे. एवढंच नाही तर मोदी सरकारच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला दोन हजार रुपये हप्ता, दोन हजार रुपयाचा हप्ता हा प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर न चुकता येतोय आणि आपला शेतकरी बांधव त्या ज्या गोष्टीचा फायदा घेत आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या योजना आहेत शेत शेतकऱ्याला देखील मिळत आहे. आणि म्हणून शेतकरी सर्वसामान्य माणसं खरोखर ज्या ठिकाणी अभि अभिनंदन करतायत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या त ज महाराष्ट्रातला गोरगरीब असेल, दीनदलित असेल, त्याला मोदी आवास योजना आता नव्यानं त्याचं लॉन्चिंग झालेलं आहे. आणि मला मला अभिमान वाटतो की कालच आम्ही आमच्या काही गावातील मोदी आवास योजनेच्या माध्यमातून काही शे शेतकऱ्यांची या ठिकाणी आम्ही नोंदणी केलेली आहे. त्या माध्यमातून देखील काही शेतकऱ्यांना आपली स्वतःची पक्की घरं ओबीसी बांधवांना मिळणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजना जी आहे ती देखील पूर्वीच लॉन्च झालेली आहे. त्या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून हे स्वप्न नाही, हे स्वप्न साकार होत आहे. आजही आपण जर कळस गावामध्ये जर फिरलात तर प्रत्येक गावा गावातील शेवटच्या घटकापर्यंत जर गेलात तर स्वतःचं बांधकाम घर पूर्ण झालेलं आहे. रमाई आवास योजना मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो की रमाई आवास योजनेचं इतकं मोठं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे की आता अगदी बोटावर नव्वद टक्के घरं रमाई आवास योजनेच्या माध्यमातून हे पूर्ण झालेले आहेत आणि अगदी दहा टक्के जे लोक राहिलेले आहेत आणि त्यांना देखील एवढं मोठं टार्गेट आहे की दहा टक्के जे राहिलेले घरं आहेत ते देखील भविष्य काळामध्ये निश्चित करणार आहे. या रमाई आवास योजनेच्या माध्यमातून आज दलित माणसाचं स्वतःचं घर, पक्कं घर आज उभं राहिलेलं आहे आणि हे स्वप्न नाही, हे सत्यात उतरलेलं आहे. अशा अनेक योजना या मोदी सरकारच्या आहे आणि म्हणून या मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आपल्या कळस बुद्रुक गावामध्ये आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जो संकल्प विकसित भारत हा जो रथ आहे तो रथ या ठिकाणी आलेला आहे. या रथाच्या माध्यमातून आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या मार्फत ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये राबवल्या जात आहे त्याची चित्रफीत आपण आता या ठिकाणी पाहिली. आम्ही ज्या संकल्पनेवर काम करतो ते जनसंघाचे संस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय त्यांची अंत्योदय नावाची अशी एक संकल्पना होती आणि अंत्योदय म्हणजे जो देशातला शेवटचा घटक आहे त्या शेवटच्या घटकाचा विकास करणं याला अंत्योदयची योजना म्हणतात. आणि या अंत्योदयच्या योजनेचा पाठपुरावा ज्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ही संकल्पना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच राजेंद्र गवांदे हे अतिशय विस्तृतपणे त्यांनी मोदींनी मा मांडलेल्या संकल्पना या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना असेल, खरं म्हणजे ज्या झोपडीमध्ये चूल होती आणि त्या चुलीवरती ज्या महिला भगिनीला आपल्या डोळ्यामध्ये अश्रू यायचे धुरामुळं, मोदींनी पहिल्यांदा ही योजना सुरू केली, उज्ज्वला गॅस योजना. आणि उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गोरगरिबाच्या घरामध्ये गॅस पोहोचला. जनधन योजनेच्या माध्यमातून ज्या गरीब महिला असतील, गरीब कुटुंब असतील, अशा कुटुंबाचं बँकेत खातं नव्हतं आणि ते खातं नरेंद्र मोदींनी जनधन योजनेच्या माध्यमातून राबवलं. अशा अनेक योजना आहे का ज्या गरिबासाठी प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, स्वच्छ भारत मिशनच्या योजनेतून प्रत्येकाच्या घरी शौचालय असेल, आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून प्रत्येकाला पाच लाखाचा विमा विमा नाही, पाच लाखाच्या मेडिकल कव्हर म्हणजे त्याला त्या रुग्णालयामध्ये तेवढे पैसे पाच लाखापर्यंत मिळतील. अशा ज्या अनेक योजना गोरगरिबांसाठी नरेंद्र मोदींनी राबवल्या, त्याच्या अर्थाने हा आपला जो अंत्योदयची योजना आहे ती ते राबवतात. सौभाग्य योजनेच्या माध्यमातून गोरगरिबाच्या घरामध्ये वीज पोचली. अशा अनेक योजना आहे नरेंद्र मोदींनी राबवल्या. आता आपले सरपंच सांगत होते की आपल्या दे देशाचे घटनेचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचे जे पंचतीर्थ आहे, या पंचतीर्थांचा विकास, त्यांचं जन्मस्थळ मऊ असेल, इंदू मिलच्या जागेवरती त्यांचं स्मारक असेल, दीक्षाभूमी नागपूरला त्या ठिकाणी चैत दीक्षाभूमी नागपूरला त्या ठिकाणी त्यांचं स्मारक असेल, दिल्लीमध्ये ते ज्या घरामध्ये राहिले ते घर असेल, आणि इंग्लंडला ज्या घरामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं ते लंडनचं घर असेल, ते सुद्धा महाराष्ट्र शासनाने विकत घेऊन त्या ठिकाणी हे पंचतीर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते सुद्धा विकसित केले. नुसते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पंचतीर्थ विकसित केलं नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. अशा अनेक योजना आहे का त्या आपण पंतप्रधानांच्या या ठिकाणी सांगू शकतो. मी ग्रामपंचायतचं आणि ग्रामस्थांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं हा रथाचं तुम्ही या ठिकाणी स्वागत केलं. त्यामध्ये कळसेश्वर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका असतील शेलार मॅडम, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असतील, या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांनी ढोल पथकाच्या माध्यमातून या रथयात्रेचं स्वागत केलं.
हा काय कोणत्या पक्षाचा रथ नाही, हा काय कोणत्या महाराष्ट्र शासनाने हा सरकारच्या माध्यमातून ज्या योजनांची उपलब्धता होती ते उपलब्धी सांगण्यासाठी ही या ठिकाणी हा रथ आलेला आहे. ग्रामसेवक भाऊसाहेब दोन दिवसापासून या रथाचं काम कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावा म्हणून अतिशय बारकाईने नियोजन करीत होते, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. आपल्या आरोग्य सेविका असतील, कृषी सहाय्यक मॅडम असतील, अंगणवाडीच्या बालविकास प्रकल्पाच्या अधिकारी असतील, हे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, शिक्षक उपस्थित झाले, आपल्या गावचे कामगार पोलीस पाटील या ठिकाणी आले आणि या महाराष्ट्र शासनाच्या योजनांचा रथ या ठिकाणी तुम्ही समजून घेतला. तात्यासुद्धा या रथाचे, आपले कामगार तलाठी तात्यासुद्धा या रथाचे या भागाचे पर्यवेक्षक आहे आणि त्यांनीसुद्धा हा रथ या ठिकाणी येऊन ह्या आपल्या गावाला ही माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचंही ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी आपले सर्व ग्रामस्थ, पशुधन अधिकारी हेही या ठिकाणी, आणि विशेष म्हणजे आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी सगळे उपस्थित झाले, याबद्दलही मी तुमच्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि राम मंदिराचं बावीस जानेवारीला या ठिकाणी लोकार्पण सोहळा होत आहे, त्या सोहळ्यामध्ये आपण सुद्धा सर्वांनी सहभागी व्हावं. गावच्या वतीनं आपण या कार्य मंगल कार्यालयामध्ये मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहोत. ज्या पाचशे वर्षाच्या आपल्या देशाला जो कलंक लागलेला होता तो पुसला जाऊन आपला रामलला त्या मंदिरामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण गावात या ठिकाणी मोठा उत्सवाचं स्वरूप देणार आहोत. त्या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.